गणेशोत्सवाला आता जास्त दिवस उरलेले नाहीत, त्यामुळं कोल्हापुरातील कुंभारवाड्यात लगबग वाढली आहे. मूर्ती बनवण्याचं काम जवळपास पूर्ण झालंय आणि आता मूर्तीला रंगरंगोटी करण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. कारागीर दिवस रात्र काम करत आहेत, जेणेकरून बाप्पांच्या आगमनासाठी सर्व मूर्ती वेळेत तयार होतील. बाप्पांच्या आगमनाची चाहूल ठळक होत असताना शहरातील दत्त गल्ली, गवत मंडई, पापाची तिकटी या प्रमुख कुंभार गल्ल्यांसह कुंभार व्यवसाय विस्तारलेल्या लक्षतीर्थ, फुलेवाडी, बापट कॅम्प, कळंबा इथल्या मूर्तिकारांचं सारं कुटुंबच गणेश मूर्ती निर्मितीच्या कलाकारीत तल्लीन झालंय. महाराष्ट्राचा सर्वात मोठा आणि उत्साहाचा सण असलेल्या गणेश चतुर्थीला आता काहीच दिवसांचा अवधी राहिला आहे. महाराष्ट्रासह कोल्हापूर जिल्ह्यात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो आणि यासाठी तरुण मंडळांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतो. याच उत्साहानं भारलेल्या तरुण मंडळांचे कार्यकर्ते आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती निवडण्यासाठी कुंभार गल्लींमध्ये गर्दी करू लागली आहेत. यंदाच्या गणेशोत्सवासाठी कुंभार गल्लींमध्ये गणपती मूर्ती घडवण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. बापट कॅम्प, शाहूपुरी, गंगावेश अशा कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक भागातील कुंभार गल्ल्यांमध्ये मूर्तीवर शेवटचा हात फिरवला जातोय. कुंभार समाजातील कुटुंब या दिवसात आपला पूर्ण वेळ आणि मेहनत या मूर्तींना आकार देण्यात खर्च करतायत. त्यांची कलाकुसर आणि मेहनत मूर्तींमध्ये स्पष्टपणे दिसून येते. काही ठिकाणी तर मूर्तींचे काम पूर्ण झालं असून कोल्हापूर जिल्ह्यातून लगतच्या राज्यांमध्येही गणेश मूर्ती विक्रीसाठी पाठवल्या जात आहेत. यामुळं यंदाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होण्याची चिन्ह दिसत आहेत. कुंभार बांधवांची लगबग आणि भाविकांचा उत्साह यामुळं संपूर्ण वातावरण गणेशोत्सवासाठी सज्ज होत आहे.